जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन पुणे आणि आशुतोष डान्स स्टुडिओज यांच्या संयुक्त विद्यमाने नृत्यकला संगम आणि अँजेलिका फेस ऑफ पुणे सौंदर्य स्पर्धा या स्पर्धेतील विजेत्यांच्या सन्मान सोहळ्याचे नवी पेठेतील पत्रकार भवन येथे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. व्हायब्रंट ग्रुप ऑफ कंपनीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अश्विनी जाधव, PK ट्रेडर्सचे शिवाजी इंडे, पुणे बिझनेस क्लबच्या संस्थापक सपना काकडे, अभिनेता निखिल निगडे, celebrity makeup artist Preet Patil, first lady bouncer security ग्रुपच्या संस्थापक दीपा परब तसेच आयोजक आशुतोष अभिजित संकाये पाटील उपस्थित होते. या स्पर्धेत विविध वयोगटातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. किड्स कॅटेगरीत साक्षी रामदास हिने प्रथम क्रमांक पटकावला. टीन्स कॅटेगरीत स्वरा पाथरुडकर हिने बाजी मारली. मिस कॅटेगरीत धनश्री गायकवाड विजेती ठरली, तर मिसेस कॅटेगरीत प्रतीक्षा वालगुडे हिने प्रथम क्रमांक मिळवला. Most popular face of the event हा किताब तितिक्षा राजमाने हिला मिळाला. स्पर्धेचे परीक्षण करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर परीक्षक पॅनल उपस्थित होते. यावर सारंग अंदनकर, प्रीत पाटील, प्रणाली खांबेकर, निखिल निगडे आणि मयुरी आवाड यांचा समावेश होता. आशुतोष अभिजित संकाय पाटील म्हणाले, या स्पर्धेमागचा उद्देश नवोदित कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा होता. राज्यभरातून आलेल्या स्पर्धकांनी अत्यंत चांगली कामगिरी केली. अशा स्पर्धांमुळे युवकांना आपली कला सादर करण्याची संधी मिळते आणि त्यांच्या आत्मविश्वासात वाढ होते. त्यामुळे पुढील काळात ही स्पर्धा अधिक व्यापक स्वरूपात आयोजित करण्यात येईल.
नमस्कार, मी शिवा इंडे, PK ट्रेडर्सचा ओनर. आशुतोष डान्स अकॅडमीला शुभेच्छा देतो आहे. त्यांनी असंच पुढं वाटचाल करत लावे. काही सपोर्ट लागलं, काही संकोच न करता कधी अर्ध्या रात्री कॉल केला तरी काय हरकत नाही.
हा शो खूप छान झाला आणि असाच दरवर्षी चालू राहावा अशी आमची, म्हणजे माझी मनापासून म्हणजे इच्छा आहे की हा शो एकदम मनापासून दरवर्षी हा असा याला लाँग हे भेटावं अशी. आणि सगळ्यांनी जो सपोर्ट केला आशुतोष सरांनी किंवा त्यांच्या फॅमिलीनी, तर तसा माझाही सपोर्ट कायम आशूला असेल. मला तो भावासारखा आहे. कायम मी त्याच्याकडं माझ्या भावासारखंच बघते, त्यामुळं मी माझ्याकडून कायम त्याला सपोर्ट करेल. कधीही त्याचा कॉल आला, आजही मला बँगलोरला जायचं होतं पण मी ते तिकीट कॅन्सल करून आज इकडे आले, पण माझा सपोर्ट कायम असेल आणि हा शो कायम पुढे चालू राहावा अशी माझी इच्छा आहे.
एंजेलिक फेस ऑफ 2025 या कार्यक्रमाचं परीक्षण करण्याची मला आशुतोष यांनी संधी दिली, त्याबद्दल आशुतोष सर यांचे मनापासून आभार. हा कार्यक्रम अण्णाभाऊ साठे येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये डान्स शो असतील, फॅशन वॉक असेल आणि पुरस्कार असा त्रिवेणी संगम सर्व प्रेक्षकांसाठी घेऊन आला होता. यामध्ये जवळजवळ 100 पार्टिसिपेंट्स या कार्यक्रमात सहभागी झाले होते. 4 कॅटेगरी होत्या.
Kids, teens, miss आणि मिसेस यामध्ये प्रत्येक कॅटेगरीत 25-25 स्पर्धक सहभागी झाले होते आणि त्यामधून 5-5 प्राइजेस काढण्यात आले होते. संपूर्ण भारतभरातून एंट्रीज या कार्यक्रमासाठी होत्या. आशुतोष सर हे स्वतः एक उत्तम कलाकार आहेत, धाडसी मुलगा आहे, प्रामाणिक मुलगा आहे आणि त्याला ज्या काही कला क्षेत्रात काम करताना समस्या येतात त्या इतर कलाकारांना येऊ नयेत आणि चांगलं व्यासपीठ सगळ्यांना उपस्थित व्हावं यासाठी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि वेळेअभावी त्या दिवशी कार्यक्रमाचं पारितोषिक वितरण दिमाखात होऊ शकलं नाही, त्यामुळे आज गुरुपौर्णिमेनिमित्त पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं पारितोषिक वितरण सोहळ्याचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. तर आशुतोषला मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला परीक्षण करण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.
नमस्ते, मी Sapna Kakade, founder and director of Pune business club आणि सहयोग व्हेंचर्स. तर आपल्या अँजेलिक फेस ऑफ पुणे ज्या सीझन 3 होता हा आणि आशुतोष डान्स स्टुडिओ आयोजित, आशुतोष पाटील सरांनी आयोजित केलेला होता. अतिशय ग्रँड लेवलला हा प्रोग्रॅम अण्णाभाऊ साठे सभागृह पुणे सातारा रोड येथे पार पडला आणि कलाकारांसाठी हे खूप उत्कृष्ट व्यासपीठ सरांनी दिलेलं आहे. याचे रिझल्टसुद्धा एकदम ट्रान्सपरंट आणि जेन्युअन पद्धतीने लागले. त्यामुळे खरंच दरवर्षी हा सोहळा, हा ग्रँड प्रोग्रॅम व्हावा आणि त्याला उत्कृष्ट असाच प्रतिसाद मिळावा अशा शुभेच्छा.
नमस्कार, मी Ashwini Sunil Jadhav, CEO founder of Vibrant Group of Companies. पुण्याला संस्कृतीचं आणि संस्कृतीचं माहेरघर असं म्हणतात. आशुतोष डान्स अकॅडमीतर्फे आजच आपण बघितलं असेल की एका अँजेलिक फेस ऑफ the year या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी जे विजेते होते त्याचबरोबर इथे अनेक गुरूंचा सन्मान केलेला आहे. आशुतोष डान्स अकॅडमीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी या कार्यक्रमांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून कलाकारांनी सहभागी व्हावं आणि या अकॅडमीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात पसरावं ही सदिच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपा दीपक परब, माझा रणरागिणी फर्स्ट लेडी बाउन्सर ग्रुप आहे. आशुतोष सरांनी आज सरपेक्षा मी त्याला माझ्या मुलाप्रमाणे समजते, कारण की जेवढा छान प्रोग्राम त्यांनी घेतला आणि त्याच्याप्रमाणेच तो तेवढा छान पण आहे. आणि आज गुरुपौर्णिमानिमित्त त्यांनी जे काही विनर्स होते त्यांच्या सगळ्यांचा आणि बाकी सगळ्यांचाही सन्मान केला, त्याबद्दल त्याचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. पण आशुतोषने असेच पुढे अजून सारे कलांमधले, संस्कृतीमधले किंवा प्रत्येक क्षेत्रामधले त्यांनी असेच प्रोग्राम पुढे कंटिन्यू करत राहावे ही सदिच्छा.
नमस्कार, मी युवा अभिनेता, कोरिओग्राफर, मॉडेल आणि अँजेलिक फेस ऑफ पुणे 2025चा ऑर्गनायझर आशुतोष अभिजित संकाय पाटील. जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन पुणे, आशुतोष डान्स स्टुडिओज आणि पुणे बिझनेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नृत्यकला संगम 2025 भव्य राज्यस्तरीय कर्तृत्ववान पुरस्कार वितरण सोहळा आणि Angelic Face of Pune 2025 beauty pageant या त्रिवेणी संगमचा सांस्कृतिक कार्यक्रमाचा आयोजन आम्ही 5 जुलै 2025 रोजी अण्णाभाऊ साठे सभागृह बिबवेवाडी येथे आयोजित केले होते. वेळेअभावी आम्ही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जो आहे तो संपूर्णपणे करू शकलो नाही, त्यासाठी आजचा हा विशेष कार्यक्रम आम्ही आयोजित केला, ज्यामध्ये की सर्व विजेत्यांचा योग्य असा मानसन्मान आम्ही केलेला आहे.
आपल्या या संपूर्ण माझ्या या जर्नीमध्ये ज्या ज्या सर्व सहकार्यांनी मला साथ दिली, आशीर्वाद दिले, मला माझा पाठीराखा म्हणून ते कायम उभे राहिले, अशा सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे. आणि या माझ्या सर्व यशाचं श्रेय मी आज आपल्या समोर सर्वांसमोर जो उभा आहे तो फक्त आणि फक्त माझ्या आईवडिलांमुळे, माझ्या परिवारामुळे उभा आहे. त्यामुळे मी माझ्या आईवडिलांचे thank you म्हणतो. आपल्या सर्वांचा मी कायम ऋणी असेल. धन्यवाद.